भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार जी. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज सावरी मुरमाळी या ठिकाणी भव्य सेवक संमेलनानिमित्त एका भगवंताचे हवन कार्य झाले आणि हवन कार्य पार पडून चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंशक्ती बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वाचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या कार्याला वेळोवेळी साथ देणारी आई वाराणसी आई ठोबरीकर उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. परमात्मा एक. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मदनकर साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष मनोहरजी देशमुख साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमात उपस्थित झालेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव सुरतलालजी अंबुले साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव मोरेश्वरजी गबने साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर कोषाध्यक्ष प्रवीणजी उराडे साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक टीकारामजी भेंडारकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक माननीय श्री संजयजी महाकालकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक गोपीचंदजी भरणे, दिलीपजी लांडगे, डोमाजी लांजेवार आणि रामचंद्रजी चकोले यांना माझा नमस्कार. आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालक महेंद्रजी चाचेरे, मंगेशजी संग्रामे यांना माझा नमस्कार. आणि या गावातील प्रथम नागरिक सरपंच, पोलीस पाटील यांना माझा नमस्कार. आणि आदरणीय मंच आणि सर्व या परिसरातील बाहेरगावून आलेले मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. समोर बसलेले सेवक, सेविका, बालक, बालिका यांना माझा एकसाथ नमस्कार. नमस्कार जी. तर पहा सेवक बांधवांनो, बाबाचा परिवार हा दुःखी कष्टी होता.
बाबाचा परिवार दुःखी कष्टी होता. बाबा इकडे तिकडे घुमले फिरले, आर्थिक परिस्थिती, शारीरिक परिस्थिती खालावली. बाबाजवळ उपाय नव्हते, तेव्हा कुठेतरी काहीतरी शोधण्याकरता बाबा निघत होते. तेव्हा बाबाला एक संन्यासी मिळाला आणि बाबांनी त्या संन्यासांनी त्या बाबाला तो एक मंत्र सांगितला. बाबांनी त्या मंत्राचा बैठक घेऊन विधी केला. बाबांनी विधी केला, त्या विधी प्राप्त करून बाबांनी आपला परिवार सुखी केला. बाबांनी परिवार सुखी केला. बाबाला वाटलं आपला परिवार सुखी केला, एवढ्यातच काही नवल नाही झालं, तर आपल्या सानिध्यात, आपल्या परिसरात कितीतरी दुःखी मानव आहे. बाबाला वाईट वाटलं, कितीतरी मानव आहे. जे कोणी मानव बाबाच्या मार्गदर्शनात आले, तर बाबांनी त्यांना मार्गदर्शन करून या विधीची माहिती कळवून सुखी केलं. आणि अशा प्रकारे बाबांनी एक एक सेवक जोडला. तर बाबांनी जो विधी केला तो विधीचा दिवस होता 26 नोव्हेंबर 1945 आणि विधी पूर्ण केला, 42व्या दिवशी प्रसाद केला, तो दिवस होता 6 जानेवारी 1946. बाबा एवढ्यात थांबले नाही, तर बाबा पुन्हा संन्यासाकडे गेले आणि सांगितलं का मी 42 दिवस पूर्ण करून प्रसाद करून आलो. तेव्हा त्या संन्याशांनी सांगितलं का एवढ्यात होणार नाही, तर तुम्हाला पुन्हा 7 दिवस त्रिताल हवन करावा लागेल. त्या संन्यासांनी विधी लिहून दिला आणि तो सर्व घरी आणून सर्वांना सांगितलं आणि त्या पद्धतीनं दिवसभर मोलमजुरी करून त्या पैशाने साधन सामुग्री आणून बाबांनी 7 दिवस त्रिताल हवन केले. नंतर 25 ऑगस्ट 1948 ला 5 दिवसाचे हवन कार्य केले आणि तो पाचवा सहावा दिवस होता. 20 ऑगस्टला हवन सुरू केले होते आणि सहावा दिवस होता 25 ऑगस्ट 1948 आणि तोच होता आपला भगवत प्राप्तीचा प्रगट दिन. 1949 ला तिसऱ्या आठवड्यात दुसऱ्या दुसऱ्या महिन्यात पचमेडे इथं मध्य थंड हवेच्या ठिकाण या ठिकाणी 1900 कापूर अगरबत्ती लावून तिथं स्थापना केली आणि बाबा अशा प्रकारे बाबांनी मंडळाची स्थापना केली आणि एक एक सेवक जोडला. तो प्रथम सेवक होता गंगाधरजी रंबाळ, द्वितीय सेवक होता बाजीरावजी माटे आणि तृतीय सेवक होता श्री दमाय. तर बाबांनी अशा पद्धतीने सेवक जोडले. आम्ही बी असेच एक दुःखी कष्टी होतो. आमचा परिवार दुःखी होता. माझ्या वडिलाला 20 वर्षाची भूतबाधा होती. आम्ही जेव्हा शब्द घेतला, चार भावाचा परिवार होता, चारही भाऊ आम्ही दारुडे होतो. एका ठिकाणी बसून चारही भाऊ एका बॉटलमध्ये आई वडिलांच्या समोर दारू पित होतो. पण पहा, जेव्हा रात्र बेरात्र घुमावं लागलं, सहन झाला नाही. जेव्हा पैसा खतम झाला, आर्थिक परिस्थिती खराब झाली, तेव्हा दोन भावाने विचार केला, एगरचार केला आणि आई वडिलाला घेऊन आम्ही मार्ग स्वीकारला. तर सेवक बांधवांना जेव्हा मार्गाचा आम्ही फक्त शब्द घेतला, समोर आमच्या इथं डिलिव्हरी होती, आम्ही शब्द घेतला, मार्ग स्वीकार म्हणजे ज्योत सुरू नव्हती केली तरी नुसत्या शब्दावर आराम झाला. काही दिवसानंतर 1-2 महिन्यांना मार्ग घेतला, आमचे वडील बरे झाले. तर बाबाला असं वाटलं की आपण या मार्गात सेवक जोडले तर हे सेवक सर्व अज्ञानी आहे, हे कुठं दुरुस्त होतील, कुठं शिकतील. त्यासाठी बाबांनी ही चर्चा बैठक लावून दिली आहे आणि तीच म्हणजे ही चर्चा बैठक. या चर्चा बैठकीमध्ये जे बसल्या बसल्या तुम्ही आम्ही सर्व जे काही या माईकमध्ये बोलतो, अनुभव प्रत्येकाजवळ आहे, पण प्रत्येकाला बोलायला मिळत नाही. या माईक मधून बोलताना जर आपल्या अनुभवाच्या माध्यमातून काही गोष्टी लक्षात आल्या आणि तुमच्या बसल्या बसल्या जर तुमची चूक तुमच्या लक्षात आली, इथंच बसल्या बसल्या भगवंताला माफी मागितल्या तर तुम्ही इथंच बरे होता. त्यासाठी ही बाबांनी चर्चा बैठक लावून ठेवली आहे. या जो माईक लावला, या माईकचे पोंगे जे लागले आहे, जिथपर्यंत आवाज जाईल तिथं जर कोणी दुःखी कष्टी मानव बसला असेल, त्या मानवानं तिथल्या तिथलं जर आपल्या भगवंताच्या नामस्मरण केलं तर त्याला आराम होतो. आणि तो जवळच्या सेवकाच्या घरी जातो, सेवक दादा, मी तुझ्या भगवंताच्या नामस्मरण केला तर मला थोडा आराम झाल्यासारखा वाटत आहे, तर तुझ्या या भगवत कार्याची मला रूपरेषा सांग. तेव्हा तो सेवक त्या दुःखी मानवाला मार्गदर्शकाच्या घरी आणते आणि तोच म्हणजे आम्ही मार्गदर्शक लोक त्या दुःखी मानवाला मार्गदर्शन करतो. मार्गदर्शन केल्यानंतर तो मार्गाशी जुडतो. तर आम्ही सांगतो की दादा, या मार्गात मरावं लागते. जेव्हा तो दुःखी असते तेव्हा तो होच म्हणते. या मार्गात मरावं लागते म्हणजे या आपल्या अंगात जे काही वाईट व्यसन आहे, दुर्गुण आहे, हे सर्व सोडावं लागते. तर हो जी म्हणते, सर्व करते. सेवक जेव्हा मार्गात जुडते त्याला आराम होतो. आराम झाल्यानंतर जिथपर्यंत दुःखी असते आराम होते तोपर्यंत, जेपर्यंत आपण जसं बी सांगतो मार्गदर्शक साहेब चला नाही तर हो, असं करा ना हो, पण जेव्हा तो अहंकारात चढते तेव्हा तो आपलीच ऐकत नाही. मग विचार करा, आपण जेव्हा तुम्ही या मार्गात येता तेव्हा एका भगवंताले शब्द का देता? मरे या दिए भगवत नाम पर. नंतर सेवक अहंकारी बनतो. अहो, जेव्हा बाबाच्या काळात चर्चा बैठक सुरू होती, त्या चर्चा बैठक सुरू असताना, बाबा असताना त्या चर्चा बैठकीत दोन बेवडे आले होते आणि बाबाला आणि बाबा आपल्या भगवंताला शिवा देत होते. तर या बसलेल्या सेवकांना सहन झालं नाही, सेवक उभे झाले. बाबा होते, बाबांनी सांगितलं, सेवक तुम्ही उभे का बरं झाले म्हणे. नाही बाबा म्हणे, तुम्हाला पण शिवा देत आहे आणि आपल्या भगवंताला पण शिवा देत आहे, हे आम्हाला सहन होत नाही म्हणे.
तर तुम्ही बसा म्हणे. काका म्हणे, तुम्ही या मार्गात आल्यानंतर मरावं लागते म्हणे, तर तुम्ही खरंच मेल्या का म्हणे? म्हणजेच अहंकार, राग हा सर्व विसरावा लागतो, आपल्याला सोडावा लागतो. तर पहा, बाबांनी बसा म्हटलं, सेवक शांत झाले, बसले, चर्चा बैठकीला सुरुवात केली. चर्चा बैठक जेव्हा सुरू झाली, ते दोन बेवडे आपसात, आपल्याच आपसामध्ये दोघांचं भांडण झालं. खूप एकामेकाला मारला, फुटून गेले, खाली पडले, शेवटी बेसूद झाले. म्हणजे आपल्या सेवकाला बी हात लावायला लागला आणि ना कुणालाच काही हात लावायला लागला. आपण जर तत्वशब्द नियमाने चाललो तर भगवंत सर्व सांभाळते. त्यासाठी एक लक्ष, एक चित्त, एक भगवान या म्हणीप्रमाणे भगवंताचे पूजन करावं लागते. आणि त्यागी सेवकांना बाबांना दिलेला मंडळाचा आदेश तो सर्व तुम्हा आम्हापर्यंत पोहोचला आहे. मग आपण बाबाचे आदेश वेळोवेळी पाळीन म्हणतो, पाळतो का हो? का बाबाचे आदेश वेळोवेळी पाळीन म्हणतो, आपण पाळत नाही, तर तो आदेश पाळायचा आहे. बाबांनी भरल्या चर्चा बैठकीत विचारलं होतं, खडे हो जाओ बोले, यहाँ से मैं युग पुरुष बना देता बोले किसी को. कोणी नाही झाला भाऊ. सेवक बांधवांनो, बाबाच्या काळात तेव्हा कोणी उभं झाला नाही. बाबांनी मंडळाची स्थापना केली 4/12/1969 ला. रामाजी मौदेकर इथं ऑफिस ठरवला होता, तिथं मंडळाची स्थापना केली. आणि बाबाच्या काळात दोन अध्यक्ष झाले होते. पहिला अध्यक्ष होता महादेवजी कुंभारे आणि द्वितीय अध्यक्ष लक्ष्मणरावजी उराडे, जे आता आपल्या परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आहे परवीनजी उराडे, यांचे वडील लक्ष्मणरावजी उराडे हे दुसरे अध्यक्ष होते. तर पहा, बाबांनी मंडळाला आदेश लागू केला आणि तो आदेश सर्वाला लागलाय. पण आजची परिस्थिती अशी आहे, जे बाबाच्या काळातले काही सेवक आहे, मार्गदर्शक लोक आहे, हे अजूनही नियमावली वाचत नाही. प्रत्येकाच्या घरी नियमावली आहे. आताही जरी आपण पाहिलं, 10 सेवक जरी एका सेलम घुमलो ना, तर कमीत कमी आठ लोकांच्या घरी त्या नियमावलीला तेलाचे डाग पडले आहे, जंग लागलाय. आता फक्त आपण विनंती आणि प्रार्थना आपल्या पाठांतर होईपर्यंतच फक्त वापरत आहोत. नियम अगर आपण ते विनंती प्रार्थना वाचन पाठांतर झाल्यानंतर बी वेळोवेळी जरी आपण प्रत्येक कुटुंबात जर प्रत्येकाने नियमावली वाचली, तर कोणीही सेवक हा गलती करू शकत नाही. पण आपल्याला ते नियमावली वाचायला वेळ नाही. आज जसे सेवक म्हणते, नाही, मी बाबासोबत घुमलो, अगोदर हे नव्हतं, अगोदर ते नव्हतं. आज अशी परिस्थिती आहे साहेब, ज्या सेवकाची चालत नाही तो सेवक ट्रस्ट मध्ये जाते, आपली शाखा तयार करते. पण विचार करा, त्याच्या घरी मंडळाची परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाची प्रतिमा लागलेली आहे. मग त्या सेवकांना पहिलं प्रथम आपल्या घरची प्रतिमा मंडळात जमा करायला पाहिजे, नंतर ट्रस्ट काढायला पाहिजे, नंतर शाखा ओपन करायला, नंतर आपले सेवक जमवायला पाहिजे. पण तसं होत नाही. आज साहेब पूर्ण कधी काही काही गावाचे गावं ट्रस्टमध्ये गेले आहे आणि त्या मार्गदर्शकाच्या घरी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या मंडळाची प्रतिमा आहे. मग आपण कुठं कुठं भुलतो? आपण त्या मार्गदर्शकाचा विरोध करत नाही, जसं ते सांगते तसं करतो आपण. त्यासाठी आपण जरी तत्वशब्द नियमाने वागलो, आपण नियमावली वाचली, तर आपण त्या मार्गदर्शकाला, आम्हा तुम्हा सर्व मार्गदर्शकाला तुम्ही शिकवू शकता का साहेब? नियमावली वाचली आहे, तुमच्यासाठी या पद्धतीने वागायचं आहे, तुम्ही का गलत रस्त्याने चालल्या? तुम्ही रोखू शकता आम्हाला, पण केव्हा रोकाल? जेव्हा तुम्ही नियमावली वाचाल, 10 रुपयाची नियमावली वाचाल, तेव्हा रोखू शकता. त्यासाठी नियमावली वाचा लागते. आज 2023 मध्ये शिबिर झाला होता, हा, तेवढा लाखोचा खर्च केला, 300 ते 400 मार्गदर्शक येत होते. हा, तिथं शरीराला म्हणजे मस्तकाला रक्षा लावू नये, अगोदर तर करत गेल्या, पण लक्ष राहू नये हे रक्षा बंद केली आहे. पण आजही आजही सेवक सवय पडली आहे, मस्तकाला लावतात, तोंडात घेतात आणि गळ्याला लावतात. का? म्हणजे हे जुने विचार झाले का नाही झाले? आपण नवीन नवीन जमान्याचे सेवक आहोत ना, मग आपल्या जुन्या सेवकाला दुरुस्त करायचं आहे. पण केव्हा? आपण जागृत होऊन तेव्हा का नाही? साधी गोष्ट नाही साहेब. तुम्हाला जिथं गरज आहे तिथं तुम्ही रक्षा लावा, जिथं गरज आहे, जेव्हा गरज आहे तेव्हा तीर्थ बनवा. पण नेहमीसाठी दिवस निघाला का प्रत्येक घरचे लोक म्हणजे कोण बाबाचा सेवक आहे ओळख आहे, ओळखल्यानं सेवक नाही होत. जो आत्म्यातून तत्वशब्द नियमाने वागते तो खरा बाबाचा सेवक आहे. आजही बी बाबाचा जेव्हा दौरा गेला होता अरोलीला, तिथं रवीजी कारमोरे आहे, ते लहान असताना आईने त्याला पकडलाय, तेव्हा त्याच्या पायाला हाताला धागे बांधले होते. तर आईने म्हणलं त्याच्या आजीला, रैनाबाई का केल्या म्हणे तुम्ही भगवंताला बांधून ठेवल्या म्हणे. तेच परिस्थिती आजही आहे, 20 वर्षा काळानंतर आजही आहे. आजही आपल्या सेविका लहान बाळ असताना आता ते किरमाचे मणी येत आहे म्हणजे कुठेतरी भेटते ते फार्मसीत पांढरे, ते लाल धाग्यामध्ये ओवते, मस्तकाला गळ्याला बांधते, हाताला आता बी लहान लेकराच्या हाताला धागे बांधते. मग आपण कुठं चाललो? त्यासाठी आपल्याला बदलावं लागते. बाबांनी सांगितलं आपलं का बाबाचे ध्येय होते 1990ला जुन्या मंगळ नवीन मंगळवारमध्ये चर्चा बैठकीत म्हटलं आहे बाबांनी, वैचारिक क्रांती ते कशी होईल? संसार को बदलने वाला एक ही शब्द है, वो है वैचारिक क्रांति. और इनकी आज गरज है. धरती एक, मानव एक, विचार अनेक. त्यासाठी आपल्याला हे सर्व एक करासाठी का पाहिजे? लीनता और डुबने के लिए अभिमान. हा अहंकार, अहंकार आपल्याला सोडायचा आहे. मोहमाया तर थोडी बहुत असणार, पण अहंकार, राग हा मारावा लागतो. राग हा अग्नीपेक्षा तेज आहे आणि कलंक हा काजळापेक्षा काळा आहे. तर मला एक सांगा, तत्व राग हा अग्नीपेक्षा तेज आहे. तर आपल्याला, आपण जर अग्नी जरी लागली कुठं, तर सर्व इथले सेवक जाऊन विझवू शकतो, अग्निशामकच्या गाड्या बोलवू शकतो, पण तुमच्या मनातला जो राग आहे, अहंकार, हा कोण काढू शकते? हा स्वतःच तुम्हाला विझवायचा आहे. त्यासाठी हा स्वतः विझवावा लागल, रागाचा पाणी करावं लागल, तेव्हा कुठं आपण बाबाचे सेवक होऊ. कलंक बाबांनी सांगितलं आहे, जर एखादी सेविका कुटुंबात जर एकटी असेल तर तिच्या घरी एकट्या सेवकाने जाऊ नये. त्या सेविकाला जरी जायचं असेल मार्गदर्शकाच्या घरी किंवा कोण्या सेवकाच्या घरी, जर ती सेविका विधवा असेल तर तिला आपल्या घरची पत्नी हजर पाहिजे, तेव्हा बोलवायला पाहिजे किंवा सेविका कोणीतरी घेऊन यायला पाहिजे. पण तसं नाही होत साहेब. आजकाल कुठल्या कुठं चाललं गेलं. इथं या मार्गात आल्यानंतर आपल्याला चारित्र्यवान बनायचं आहे. जर अगोदर जरी चारित्र्य हनन केला असेल तरी त्या भगवंतासमोर जरी आपली समस्या सांगितली का मी हे असं असं केलं आहे, याच्या समोर करणार नाही, हे एवढं भगवंताला सांगितल्यानंतर आपले दृश्य बदलवता येते. चारित्र्यहीनचा चारित्र्यवान होऊ शकतो आपण. या मार्गात आल्यानंतर आपल्याला चारित्र्यवान राहायचं आहे, असं होत नाही. एक तुम्हाला छोटासा अनुभव सांगतो. राजोला परिसरातला सुधाकरजी बोंद्रे आहे, तो त्यावेळेस 20-22 वर्षाचा होता आणि त्याला साप पकडण्याचा छंद आहे. साप पकडण्याचा छंद होता. नागपंचमीच्या दिवशी एका घरी साप निघाला आणि त्याला बोलवायला आले की सुधाकर दादा, आमच्या घरी साप निघाला आहे, तो तुम्ही साप पकडा. हा गेला, साप पकडायला गेला तेव्हा याची आई का म्हणत आहे, सुधा दादा म्हणते तू जाऊ नको, आज नागपंचमीचा दिवस आहे, सापाला पकडावं लागत नाही, आणि तू चुलबुले आहे म्हणते, तू जाऊच नको म्हणते. तर हा पोरगा का म्हणते, नाही म्हणते, जर माझ्या घरी जर आला असता तर तो मी पकडून जंगलात सोडला असता म्हणते, तर त्याच्या घरी यायचं का बरं नाही म्हणते. जर काही असं घडलंय बी तर मला एक भाऊ आहे म्हणते आणि एक बहीण आहे म्हणते. पहा, शब्दाकडे लक्ष द्या. जर काही घडलं तर माझ्यासोबत एक बहीण आहे म्हणते, एक भाऊ आहे म्हणते. साप पकडला. साप पकडल्यानंतर गोष्ट तशीच झाली सेवक बांधवांनो, सापानं चावा घेतला. सापानं चावा घेतला, घेतल्यानंतर विष चढला. त्याला गावाजवळच सरकारी दवाखाना वेलतूरला, वेलतूरला नेला, नाही घेतलं. कुईत आणला, सरकारी दवाखान्यात कुईत बी नाही आणलं. रक्षातीर्थ बनवलं सुरू होतं. त्याचा मामा पण मार्गात होता आणि तो त्याचा मामा कुईला दवाखान्यात पोहोचला की माझ्या भावाला साप, माझ्या भाच्याला साप चावला, तो पण तिथं येऊन पोहोचला. जेव्हा पोझिशन पाहिली, पोझिशन गंभीर होती. भगवंताला योग मागून त्यांना पण तीर्थ बनवलं. तर पहा, त्याला मेडिकलला न्यायला सांगितलं, त्या पेशंटला मेडिकलला नेला. मेडिकलला नेता नेता पाचगाव जवळ खूप जोरात दाट आली, सर्व लढाभट्टी सुरू झाली गाडीत.
रक्षातीर्थ चालूच होतं, ते दाट फुटली आणि तो दवाखान्यापर्यंत पोहोचला. दवाखान्यापर्यंत पोहोचला आणि त्याची चूक त्याच्या लक्षात आली. भगवंतानी चूक त्याच्या लक्षात काढून दिली का जर काही घडलं तर माझ्या बहीण आणि माझा भाऊ माझ्यासोबत आहे. हे चूक लक्षात आली त्यांनी त्याच्या आणि त्यांनी ते चूक भगवंताला माफी मागितली की भगवंता, मी माझ्या मुखातून असं असं बोललो, हे माझे शब्द मला वापस करा, मला योग द्या, मला अजून जगाचं आहे. तर पहा, त्या दवाखान्यात नेल्यानंतर मेडिकलला कोणी डॉक्टर हात लावत नव्हता, हात लावत नव्हता. तर त्याच्या वडिलांना विनंती केली का मी जेव्हा 50 किलोमीटर पासून आणलं मेडिकल पर्यंत, माझ्या मुलाला कोणत्याही दवाखान्यात घेतलं नाही, इथं तुम्ही 1 रुपयाची गोळी द्या, माझ्या मुलाचं जे काही होईल ते मी पाहत, माझा भगवंत आहे, जे घडवायचं आहे ते घडवल. तेव्हा डॉक्टरांनी हात लावलं आणि त्याला 25 हजाराचे, 5-5 हजाराचे, 25 हजाराचे इंजेक्शन लिहून दिले. ते इंजेक्शन आणतले हा पोरगा खाली पडला, खाली उभा पडला आणि त्याने उलटी केली, जहराची उलटी केली ताटभर आणि त्याचा विख पूर्ण उतरला. थोडा बहुत विख राहिला. जेव्हा इंजेक्शन आणले तर डॉक्टर म्हणते, आता हे इंजेक्शन या मुलाला चालत नाही, कारण हे अगर इंजेक्शन लावले तर हा मुलगा जहरांना या इंजेक्शनानं मरते म्हणते. तर पहा, ते इंजेक्शन पुन्हा वापस नेले आणि 500-500 रुपयाचे का काहीतरी इंजेक्शन लिहून दिले होते, ते आणतले, पुन्हा डबल उलटी केलं, त्या पोराचा पूर्ण विख उतरला, एकही इंजेक्शन लावला नाही. तो पोरगा 2 दिवस फक्त भरती राहिला. 23 ऑगस्टला भरती झाला होता आणि 25 ऑगस्टला त्याला सुट्टी झाली. पोरगा आताही बरा आहे. आता तो 32-33 वर्षाचा पोरगा आहे आणि तो आर्गन वाजवत आहे. कशी आहे आपल्या बाबाची कृपा! त्यासाठी शिस्त आणि त्याग याचं पालन करणं खूप गरजेचं आहे, तेव्हा आपल्या आत्म्याची प्रचिती होते. म्हणून चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे सर्व सेवक सेविका पालन करण्याचा प्रयत्न करा. मी पण करीन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द परिपूर्ण करतो. सर्वांना माझा एक साथ नमस्कार.